काही दिवसांपूर्वी साक्री तालुक्यातील जैताणे येथे प्रेयसीला भेटायला गेलेला अजय भवरे नामक आदिवासी समाजाच्या तरुणास बेदम मारहाण करण्यात आली होती. अजयला गंभीर दुखापत झाली असल्याने पोलिसांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान धुळे येथे हिरे शासकीय रुग्णालयात त्याचा शनिवारी मृत्यू झाला होता. या घटनेच्या निषेधार्थ शनिवारी समस्त आदिवासी समाजाने निजामपुर येथे रस्ता रोको आंदोलन करत आरोपींना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली होती. या घटनेमुळे निजामपुर गावात मोठा तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी खबरदारी घेत गावात संचारबंदी लागू केली होती. निजामपुर गावात संचारबंदी असताना शैलेंद्र आगाजे यांनी सभा घेतली. या सभेत आदिवासी समाजाबद्दल आक्षेपार्ह चेतावणी देणारे वक्तव्य केले. या सभेत शैलेंद्र आगाजे यांनी सांगितले की तुम्ही ह्या पोलिसांना दहा मिनिटांसाठी बाजूला करा, तसेच आईचे दूध पिले असेल तर येऊन दाखवा, असं आक्षेपार्ह वक्तव्य केलेले व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आली आहे. या अनुषंगाने समस्त आदिवासी समाजाने तहसीलदार यांची भेट घेऊन शैलेंद्र आगाजे विरुद्ध Atrocity सारखा गंभीर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. Crime F I R साठी सय्यद परवेज यांचा रिपोर्ट, निजामपुर, धुळे.
राष्ट्र महाराष्ट्र राज्यव्यापी धनगर बांधवांचा रास्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं होतं आणि त्याच आंदोलनाचा भाग म्हणून साक्री आणि निजामपूरमध्ये आपल्या तालुक्यातील जे काही धनगर बांधव, बेलारी समाज बांधव, त्यांनी पण त्या आंदोलनाचा सहभाग घेतला. परंतु त्या आंदोलनामध्ये एक गालबोट लागला आणि तो म्हणजे शैलेश आजगे, जे की एका राजकीय पक्ष जो बी जे पी आहे त्याचे पदाधिकारी आहे आणि त्यांनी भावनेच्या भरात, द्वेषाच्या भरात, रागाच्या भरात का कोणत्या तरी षडयंत्राच्या भरात असं बोलून गेले की फक्त दहा मिनिटं पोलीस प्रशासन हटवून द्या आणि मग तुम्ही तुमच्या आईचं दूध पिलं आहे का ते आम्ही बघू. तर हे प्रक्षोभक जे भाषण त्यांनी त्यावेळेस दिलं त्यावेळेस त्यांच्या पुढे जनता होती आणि कोणीतरी ती व्हिडिओ क्लिप रेकॉर्ड केली आणि ती व्हिडिओ क्लिप फिरता फिरता आमच्यापर्यंत आली आणि आमच्या मनाला कुठेतरी चटका लागून गेला. आणि म्हणून असे राजकीय दोन समाजात द्वेष निर्माण आहे, दोन समाजात भानगडी निर्माण करणारे जे काही लोक आहेत त्यांच्यावर त्वरित आणि त्वरित त्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे अशी मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार तहसील कार्यालयाला उपस्थित झालो आहोत. धन्यवाद.